Chhagan भुजबळांनी तुमच्यावर टीका केली की आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर मग पंकज भुजबळ यांची गाडी अडवायची काय गरज होती आणि आम्ही चव्हाण, फडणवीस, शिंदे यांना मराठा समाजाला आरक्षण द्या म्हणून पाठिंबा दिला आहे, मग स्वतंत्र आरक्षण दिलं आहे मराठा समाजाला, हे झालेलं असताना आंदोलनाचं कारण काय असं chhagan bhujbal बोललेत. आता
तो कोण विचारणार आम्हाला आंदोलनाचं कारण काय? तुला विचारलं का मी तू कशाला मराठ्यात आणि ओबीसीत वाद लावतो म्हणून? तो कोण आम्हाला विचारणार? आंदोलन कशासाठी आम्ही करतो? आम्हाला अधिकार नाही का? दर दिवस आंदोलन करण्याचा अधिकार आम्हाला नाही असं आहे का? या वर्षाला केल्यावर त्या वर्षालाच आंदोलन करायचं असं काही आहे का? दिवाळीसारखं ह्या दिवाळी त्या दिवाळीला दिवाळी करायची. आम्ही दर दिवस शांततेत रास्ता रोको करून दर दिवस सरकारला निवेदन देऊ शकतो. तो कोण रे सांगणार आम्हाला?
लग्न आणि परीक्षा पुढे ढकला असं म्हणतायत, निवडणूक म्हटली नाही एवढं बरं झालं. निवडणूक आयोगांना सूचनांचा विचार करेल अशा माणसाला नेता बनवलं याचं मला आश्चर्य वाटतं. हात जोडून हसले भुजबळ.
तुला पाया जोडून हाताला हसा लागेल एखाद्या बार नसतेत का केळाचे सालपटे खाणारे, तसं तुला टंगडे जोडून हसा लागणारे काही दिवसांनी. तुला परीक्षा ढकला म्हणलोच नाहीत आम्ही, त्यासाठी तुला म्हणतो टायमाला गोळ्या घे जा. तुला गोळ्या संपल्या तो आहे माझी, याला गोळ्या द्या रे टायमाला. नाशिककरांनी तरी कमीत कमी याला गोळ्याचा खर्च उचलायचा. एकदा म्हणलो नाही आम्ही परीक्षा पुढे ढकला म्हणून. परीक्षा ठेवा पण त्यांना सहकार्य करा हे सांगितलं. अडचण येता कामा नये काही विद्यार्थ्यांना, शांततेत आंदोलन झालं पाहिजे. आणि नेमकं निवडणूक ढकला म्हणलो म्हणा मी, आणि तू निवडणूकच ढकलू नका म्हणतोय. तो ऐकण्यात फरक झाला आहे, तो आऊट झाला, तू आऊट झाला. आणि नेता तूच होय, मला नाही व्हायचं. तूच होय म्हणजे मध्ये जायला सोपं जातं. कांदे शिल्लक राहिले सडलेले कांदे की तुला खायला होते ते, तो त्याच कामाचा आहे. काय सगळ्यात मोठी घाण डाग लागला आहे ही ओबीसी बांधवाला, दलिंदर सगळ्या दुनियाचं.
पाटील, तुमचं पहिलं उपोषण, दुसरं उपोषण, तिसरं उपोषण, सर्वांचं लक्ष केंद्रित होतंय आणि तुमचं पॅटर्न आहे, टप्प्यांमध्ये तेव्हा तुम्ही जे उपोषण करता ते यशस्वी ठरतं. मात्र भुजबळ असं म्हणतात की मनोज जरांगे मारुतीचे शेपूट आहे, शांत बसणार नाही, ते वाढतच राहणार.
तो इकडेच येणार आहे ती शेपूट. गोदडी घेऊन थांब, नाही तो जाईन कुंकड. हा शेपूट तो इकडेच येणार आहे म्हणा.